नमस्कार, S News Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
स्वातंत्र्य दिन विविध उपक्रमांनी साजरा. सांगली येथे भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा सांगली व वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियन सांगली जिल्हा यांच्या संयुक्त विद्यमाने विश्वशांती बुद्ध विहार श्रमिक नगर या ठिकाणी भारतीय स्वातंत्र्य दिन विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. ध्वजारोहणाने कार्यक्रमास सुरुवात झाली. भारतीय बौद्ध महासभेचे अध्यक्ष रुपेश तामगावकर यांनी भारतीय संविधानापुढील आव्हाने व त्यावरील उपाय या विषयावर आपले सखोल मार्गदर्शन केलं. यानंतर प्रशांत वाघमारे, माजी समाज कल्याण सभापती भारतीताई भगत यांनी शुभेच्छा दिल्या. यानंतर सर्वांना जिलेबी वाटप करण्यात आले व नोंदणी बांधकाम कर्मचारी यांना सुरक्षा संच व संसार उपयोगी साहित्याचं वाटप करण्यात आलं. यावेळी भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष रुपेश तामगावकर, वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट जनरल कामगार युनियन पश्चिम महाराष्ट्र महासचिव प्रशांत वाघमारे, सांगली जिल्ह्याचे अध्यक्ष संजय संपत कांबळे, संपर्क प्रमुख संजय भूपाल कांबळे, भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी तसेच बांधकाम कामगार व नागरिक उपस्थित होते.